ही झाला आपला काउंटिंग डेचा तिथला स्ट्रॉंग रूम आणि जवळपासचा बंदोबस्त आहे. आणि तिथं जे क्राऊड येणार आहे ते सर्व्हिस रोड आहे. सर्व्हिस रोड दोन्ही आम्ही रिकामी ठेवणार आहे त्या दिवशी. ते सर्व्हिस रोड आम्ही पार्किंग म्हणून क्राऊडसाठी जे पब्लिक येणार आहे पब्लिकला ते पार्किंगचा जागा म्हणून आम्ही वापरणार आहे. आणि पोलिंग एजंट येणार आहे आणि पत्रकार आहे आणि पोलिंग स्टाफ आहे, त्याच्यासाठी थोडा तेच एम I D सीमध्ये एफ सी आयचं गोडाऊनचं जाणारा रस्ता लेफ्ट साईडमध्ये एक एफ सी आयचं एक ओपन जागा आहे, त्या जागा आम्ही पार्किंगसाठी घेतलेला आहे आणि त्या जागावर आम्हाला पार्किंगच्या फॅसिलिटी करण्यात आलेलं आहे. आणि त्याच रस्त्यावरच आम्ही जे पब्लिक उभा राहण्यासाठी तिथं शेड वगैरे लावण्यात आलं आणि शेड आणि त्याच्यासोबत लाऊडस्पीकरचे देखील फॅसिलिटी करण्यात आलेलं आहे. तिथं त्यांना फॅसिलिटी सर्व जिल्हाधिकारी साहेब महोदयचा तर्फे ती सर्व फॅसिलिटी तिथं होत आहे. आणि आतमध्ये जाणारे लोकांचं प्रत्येकांकडनं ओळखपत्र पाहिजेत, जे जिल्हाधिकाऱ्यांकडनं पाहिजे, म्हणजे पत्रकार असो, पोलिंग एजंट असो, पोलिंग स्टाफ असो, विदाऊट I D म्हणजे आम्ही कोणाला सोडणार नाही. आणि ऑलरेडी आता पिनाटे साहेब बी सांगितलेलं आहे, फक्त पत्रकारांना जे मीडिया रूम आहे मीडिया रूमपर्यंत मोबाईल अलाउड आहे, ते मीडिया रूमचं पुढं आपल्याला मोबाईल कोणाला अलाउड नाही आहे. खास करून जे पोलिंग एजंट्स आहे, काही लोकांना कन्फ्युजन असू शकतं, त्यांना कोणालाही म्हणजे आतमध्ये सोडतानाच आम्ही मोबाईल फोन अलाउ करणार नाही.
सर, फक्त हे मीडियाचे जे पासेस आहेत ना, असे आहेत, ग्रीन कलरचं आहे बघ त्याच्यावरचे, तेवढं आपल्याला सांगावं लागेल. आणि हे निवडणूक आयोगाकडून आलेले पासेस आहेत.
निश्चित. येस, मीडियाचं जे काय आहे पासेस पाहिजेत, म्हणजे तिथं आपल्याला आमचं काय डिस्क्रिप्शन राहणार नाही, ती पहिला तुम्ही सर्वांनी नोंद घ्यावी. आमचं काही डिस्क्रिप्शन राहणार नाही, कोणाचं म्हणजे तिथं फोन केलं किंवा कोणी फोन केलं असं कोणाचं डिस्क्रिप्शन राहणार नाही. So everything will be with passes only, without passes कोणी आतमध्ये जाणार नाही, ही एक गोष्ट. आणि ही झालं ते दिवशीचं जे तिथं स्ट्रॉंग रूम आणि वोटिंग वोटिंग एरियाचं बंदोबस्त झालेला आहे. आणि त्याच्याऐवजी म्हणजे जिल्हाभरात सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग आणि जिथं जिथं संवेदनशील आहे त्या ठिकाणी म्हणजे आम्ही फिक्स्ड पॉईंट देखील ठेवण्यात आलेला आहे. आणि जे मागील निवडणुकामध्ये दोन हजार एकोणीस असो, चौदा असो किंवा ग्राम ग्रामीण लेवलवर लोकल बॉडीचं इलेक्शन, ही सर्व इलेक्शनमध्ये कुठे काही फ्रिक्शन आहे, इतिहास आहे, अशी ठिकाणी आम्ही खास करून तिथं बंदोबस्त वगैरे ठेवण्यात आलेला आहे. आणि जिल्हाभरात म्हणजे ज्या तुम्हाला माहिती आहे इलेक्शन कालामध्ये आम्ही जवळपास पाच हजार प्रतिबंधक कारवाई घेण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत वीस एम पी डी एचा कारवाई करण्यात आलेला आहे आणि जवळपास चाळीस एक लोकांना तडीपार देखील आपण केलेला आहे. आणि आत्ता वोटिंग डेसाठी दोनशे एक लोकांना आम्ही एकशे चौवेचाळीस दोन प्रमाणे संबंधित एस डी एमकडनं ऑर्डर घेत आहेत आम्ही त्यांना तीन दिवसासाठी जे काउंटिंग आणि सर्व तीन दिवसासाठी जळगावच्या बाहेर पाठवण्यात येत आहे. दोनशे एक लोकांना आम्ही सर्व नाव नाव वगैरे तयार केलं, त्याचे प्रस्ताव तयार केला. उद्या संबंधित एस डी एमकडनं आम्ही ते आदेश घेणार आहेत आणि त्यांना तीन दिवसासाठी बाहेर पाठवणार आहेत. आणि जे वोटिंग झाल्यानंतर, वोटिंग सर्व प्रक्रिया झाल्यानंतर कोणालाही रॅली काढायला आम्ही परमिशन देणार नाही. सुरुवातीचा तीन दिवसात किमान दोन दिवस आम्ही रॅली काढायला कोणाला परमिशन देणार नाही, वोटिंगच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर काय कोणाला काढायचं असेल तर सर त्यांनी परमिशन मागू शकतात आणि परमिशन जे काही कंडिशन्स बघून म्हणजे योग्य वाटेल आणि ते योग्य वाटेल त्याप्रमाणे आम्ही अटी शर्ती टाकून आम्ही विचार करण्यात येईल. सर्व बंदोबस्त तयार आहेत, म्हणजे पोलिसांचं सर्व सर्व वर्कआउट करण्यात आलेलं आहे. कोणताही प्रॉब्लेम होणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.